धन्यवाद सर. आता आपण वळूयात अर्थातच डॉक्टर मोनाली आणि डॉक्टर राहुल यांच्याकडे. मी पहिल्यांदा मोनालीचं थोडक्यात त्याची ओळख करून देते पुन्हा एकदा सगळ्यांना. डॉक्टर मोनाली यांचं शालेय शिक्षण ज्ञानप्रबोधिनी शाळेत झालं. त्यानंतर गरवारे महाविद्यालयातून मायक्रोबायोलॉजीचं शिक्षण त्यांनी घेतलं. NCL संशोधनाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर डॉक्टरेट आणि पोस्ट डॉक्टोरल कामासाठी त्या जर्मनीला गेल्या. जर्मनीतील कॉन्स्टन्स विद्यापीठातून त्यांनी लेक कॉन्स्टन्समधून मेथनोट्रॉप्स या विषयावर PhD केली. त्यांच्या पोस्ट डॉक्टरल कार्यात तांदूळ रायझोस्फिअरमधील नायट्रोजन फिक्सिंग समुदायाच्या सूक्ष्मजीव विश्लेषण अभ्यासाचा समावेश होता. आघारकर संस्थेमध्ये रुजू झाल्यानंतर गेल्या 10 वर्षात मिथेन खाणाऱ्या आणि ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यास मदत करणाऱ्या मिथेनोट्रॉफ या जीवाणूंच्या सखोल अभ्यासासाठी भारतातील पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. आंतरराष्ट्रीय नियतकालिकांमध्ये त्यांचे 30 शोधनिबंध प्रकाशित झाले असून जैवतंत्रज्ञान विभागाच्या पर्यावरण जैवतंत्रज्ञान, ऊर्जा व वनजैवतंत्रज्ञान समितीच्या तज्ज्ञ सदस्य आहेत. सोशल मीडिया आणि सार्वजनिक संवादाच्या माध्यमातून आपल्या आवडीच्या विषयांविषयी चर्चा आणि मुलाखतींच्या स्वरूपात जनजागृती करणे यामध्ये त्यांना चांगला रस आहे. मी डॉक्टर मोनाली यांना विनंती करते की त्यांनी आपलं प्रेझेंटेशन सुरू करावं.
हां, खाली. हॅलो. हॅलो, नमस्कार. उपस्थित सगळे आलेले, या कार्यक्रमासाठी आलेले सगळे पुण्यामधील सदस्य, त्यानंतर रिस्पेक्टेड या कार्यक्रमासाठी आलेले मान्यवर डॉक्टर दीपक म्हैसेकर, डॉक्टर किशोर पाकणीकर, गिरीश सोहनी सर आणि सुरेश देशपांडे सर यांना अभिवादन करून मी माझा प्रेझेंटेशन सुरू करते. मी थोडक्यातच बोलणार आहे, कारण नाहीतर मग तुम्ही पुस्तकात काय वाचणार असं होईल. सो मी जास्ती डिस्क्लोज नाही करणार. सुरुवात अर्थातच आपण सगळ्यांनी लॉकडाऊन आणि आपण मागे गेलेलो आहोत 5 वर्ष. आज 2 मार्च आहे. 2 मार्चला ॲक्च्युली दिल्लीमध्ये पहिल्या केसेस सापडल्या. पण माझी सुरुवात, मी जी पुस्तकाची सुरुवात केली आहे ना, ती ह्या गुढीनी केलेली आहे. कारण गुढीपाडव्याचा आदला दिवस जो होता त्या दिवशी लॉकडाऊन लागला आणि तो एक वेगळाच गुढीपाडवा त्यावर्षी आपल्याला बघायला मिळालेला. पण तरी पण म्हणजे असं झालं की लॉकडाऊन तर लागलेला आहे, गुढीपाडवा होता आणि मग दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर म्हणजे ऑलरेडी मनामध्ये सुरू झालेलं की हा करोना विषाणू कसा आला असेल, कारण सुरुवातीला त्यावेळेस इटलीमध्ये खूप जास्ती केसेस मिळायला लागल्या होत्या आणि टीव्हीवरती ऑलरेडी बघायला मिळत होती ती दृश्य, ते व्हेंटिलेटरवरचे पेशंट्स वगैरे ऑलरेडी दाखवायला लागलेले होते. त्यामुळे एक प्रकारचा गंभीरपणा पण होता, कारण मार्चच्या सुरुवातीला आपण इतके गंभीर नव्हतो, पण मार्च शेवटी जेव्हा लॉकडाऊन लागला तेव्हा मग आपल्याला आता वाटायला लागलं काय ते होणार पुढे. सो ही मी त्या दिवशी दुपारी एक सुचलेली कविता होती, ही 25/3/2020ची आहे, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी. माझं अक्षर इतकं चांगलं नसल्यामुळे मी तुम्हाला प्रिंट पण थोडंसं दाखवते. सो ते असं होतं की निळ्या आकाशात मेघ, पाखरांची थोडी नक्षी, गुढी साजिरी ही अमुची आहे विश्वलढ्याची हो साक्षी. म्हणजे कुठेतरी तिथे मला असं वाटत होतं की विश्वलढा किंवा पॅन्डेमिक काहीतरी होणार आहे हे दिसायला लागलं होतं. तेव्हा मला हे माहिती नव्हतं की हा विश्वलढा इतका मोठा जाणार आहे आणि पुढे आम्ही त्याचे उगमाचे सगळे धागेदोरे खणून काढणार आहोत. पण कुठेतरी मला असं वाटतं की दाखवावं असं की त्याच वेळी विश्वलढ्याची साक्षी अशी ही माझी गुढी शेवटी ह्या पुस्तकात आलीच असं. आणि मग शेवट असा केला होता की निळ्या आकाशात मेघ, गुढी माझी ही साजिरी, संकटा टाकू मागे करू विजयाकडे स्वारी. हे 5 वर्षापूर्वीच मला सुचलं होतं आणि त्याप्रमाणे आपण सत्याच्या विजयाच्या कडे स्वारी केलेली आहे. आपल्याकडे आता बऱ्यापैकी डेफिनेटिव्ह आहे. आणि कसं असतं की आम्हाला काहीतरी वाटतंय, 2021मध्ये आम्ही पुष्कळ बोललो मीडियावरती, पण हे तुम्हाला काहीतरी वाटतंय, मग हे खरं असेल का वगैरे, असे बरेच शास्त्रज्ञांच्या मनामध्ये शंका कुशंका ज्या होत्या त्या आता बऱ्यापैकी आपण सॉर्ट आउट केलेल्या आहेत. आणि प्रयोगशाळेतून व्हायरस लीक झाला असावा अशी जी डेफिनेटिव्ह आता बऱ्यापैकी जी मेन स्ट्रीम थिअरी आहे तिथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला आता I like to walk you through all the journey. आणि मी नुसतंच आमचं काम दाखवणार नाही आहे, तर एक जागतिक परिस्थितीचा मी तुम्हाला थोडक्यात आढावा देते, सो that मग तुम्हाला पुस्तक वाचायला सोपं पडेल. आणि Rahul will give more of scientific concepts आणि असं सगळं तो सांगणार आहे. तर असंच लॉकडाऊन लागला होता. हे नुकतंच नरेंद्र मोदीजींनी परवा विज्ञान दिनाच्या दिवशी सांगितलं की जिज्ञासा कशी महत्त्वाची आहे. आणि जिज्ञासा, जसं पाकणीकर सर म्हटले की त्यांच्याकडे मी आले होते आणि त्यांना असं वाटलं की अरे ह्या मुलीला हे कसं काय सुचलं. आणि ते ते असं पण म्हटले होते तेव्हा की अरे हे काहीतरी सायंटिफिक शेरलॉक होम्ससारखं काम आहे. सो जिज्ञासेमुळे काय काय होऊ शकतं. पण त्यावेळेस असं आम्ही लॉकडाऊन होता, आम्ही आमच्या आमच्या लॅब म्हणजे दुपारच्या वेळी ते दालगोना कॉफी वगैरे करण्याच्या भानगडीत आम्ही काय फारसे पडले नाही, आम्ही चहाप्रेमी आहोत, त्यामुळे आम्ही असे सतत चहावर चहा ठेवून आम्ही काहीतरी खोदत असायचो. म्हणजे इकडे मी राल्फ बरिकचे पेपर वाचते, हा असे शी झेंगलीचे आम्ही वाचतोय, काही करोनाचे पेपर, कारण करोना विषाणू नवीन होता ना. आपल्या इथे माझी मैत्रीण आलेली आहे NIVमधून, अनिता ऐश, तिला मी, अनिता प्लीज उभी राहा. अनिता P4 लॅबमध्ये, म्हणजे NIVच्या P4 लॅबमध्ये ती काम करते, तिचा पण सत्कार करूयात आपण. सो तिने ॲक्च्युली सगळं केलेलं आहे, करोनाचं जे सुरुवातीच्या टेस्ट सगळ्या तिने उभ्या केलेल्या आहेत. सो काही चूक झाली तर प्लीज मला माफ कर. पण आम्ही म्हणजे तुम्ही त्या आघाडीवरती लढत होतात, तर आम्ही घरीच बसून आम्ही आंतरजालामध्ये घुसत होतो, कारण इच्छा तीच होती की काहीतरी आपल्याला कळायला पाहिजे आणि कुठेतरी थांबायला पाहिजे आणि कशामुळे झालं वगैरे, असं जे आम्ही हे रिसर्च सुरू केला आंतरजालावरती. हां, चायनामध्ये पोचलो नव्हतो आम्ही. आणि असं करता करता आम्हाला पहिले म्हणजे बरेच पेपर वाचले आम्ही तसे की काय झालं असावं. आम्ही काही कॉन्स्पिरसी थिअरीज पण वाचल्या, कारण इंटरनेटवरती सगळंच येतं ना, इवन व्हॉट्सॲप पण आपण वाचतो. सो व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी पण अगदी काही बेकार नाही आहे, त्याच्यावरही कधी कधी महत्त्वाचे लेख शेअर होतात. तो त्यावेळी युरी डेगिनचा लेख जो होता खूप अत्यंत महत्त्वाचा, तोही त्याच्यावर शेअर झाला होता. असं करत करत आम्ही त्या विषयामध्ये पडलो. आणि हा मध्ये जो दिसतंय तुम्हाला, जो मध्ये जो फोटो आहे तो शी झेंगलीची मुलाखत त्यावेळी छापली होती. जेन क्यू नावाच्या चायनीज पण अमेरिकेत काम करणाऱ्या पत्रकारीनी तिने ती मुलाखत छापली होती. आणि मग ही जी बॅट वुमन आहे तिच्याबद्दल आम्हाला उत्सुकता निर्माण झाली. सो ही चायनाची बॅट वुमन शी झेंगली, आपण तिचं नाव बरेच वेळ ऐकलं आणि हे जनरल तिचे फोटो दाखवलेत. तर 2003, 2002 आणि 3 मध्ये जो SARS 1 आला त्याच्यानंतर त्यांनी एक मिशन सुरू केलं की SARS 1 कुठून आला, आणि त्यामुळे ते वेगवेगळ्या गुहांमध्ये जायचे, अगदी रिमोट ठिकाणी जाऊन वटवाघळांची सॅम्पल आणणं. आणि ही हॉर्सशू वटवाघळं होती बरं का, कारण की वुहानमध्ये हॉर्सशू वटवाघळांचं ते अधिवास नाही आहे नैसर्गिक, तो आहे युनान आणि ग्वांगडॉन, जो वुहानपासून जवळजवळ 1500 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर अशा रिमोट ठिकाणी जाऊन ही लोकं काय शोधायची, तर वटवाघळांमध्ये त्यांचे काही अवशेष सापडत आहेत का, म्हणजे सार्सच्या जे त्यांचे जे पूर्वज होते ते आपल्याला सापडत आहेत का, आणि कुठे, तर त्यांचे जे फिकल स्वॉब्स होते त्याच्यामध्ये ते हे करायचे, म्हणजे विष्ठेचे नमुने आणि त्यांच्यात ॲक्च्युली स्वॉब करून ते सगळे ही कामं करायचे. थोडक्यातच सांगते. आणि मग सकाळच्या वेळी असं त्यांचं काम चालायचं. ही ती हॉर्सशू वटवाघळं मी दाखवलेली आहेत आणि हे जे डिस्टन्स आहे ते 1500 किलोमीटर आहे वुहान टू युनान. तर प्रश्न असा होता की वुहानमध्ये त्यावेळेस ही हॉर्सशू वटवाघळं नव्हती, परत ही हायबरनेशनमध्ये पण जातात, म्हणजे त्यांची थंडीमध्ये ती झोपतात. बरं, 1500 किलोमीटरवरनं अतिशय छोट्या आकाराची वटवाघळं, जवळजवळ 15 ग्रॅमची वटवाघळं आहे ती कशी काय उडत बरं आली असतील. आणि त्यावेळेस असं होतं की मार्चमध्ये इंटरमिजिएट होस्ट किंवा जो मध्यवर्ती यजमान आहे तो त्यांनी प्रपोज केले होते एक दोन की एकतर हे असेल, काय असेल, म्हणजे आधी त्यांना कळत नव्हतं नक्की काय असेल. सो पँगोलिन नावाचा एक जो खवले मांजरासारखा प्राणी आहे त्याला त्यांनी प्रपोज केलं होतं, पण ते सुद्धा आमच्या लक्षात आलं की तसं नाही आहे, त्याच्यात फारच छोटा भाग जो आहे तो ह्याच्यासारखा आहे, म्हणजे SARS-CoV-2 सारखा. आता ही वरती आपल्याला बॅटवुमन दिसते, ती खूपच छान आपल्याला ॲस्ट्रॉनॉटच्या कपड्यात वगैरे दिसतीये आणि तिने ते सगळं जसं अनिता त्यांच्या P4 लॅबमध्ये घालते तसे ते सूटमध्ये दिसते. पण मी एक गोष्ट सांगते की तिने ही लॅब करोना व्हायरससाठी वापरलेली नव्हती आणि तिने हे 2-3 ठिकाणी सांगितलेलं आहे. 2 किंवा मॅक्सिमम 3, म्हणजे मॅक्सिमम वेळा 2 लेवलची लॅब. अनिता सांगू शकेल की लॅमिनार एअरफ्लो आणि मास्कसुद्धा कधी कधी नसू, अशा कंडिशनमध्ये ह्या लोकांनी हे काम केलं. धोकादायक काम होतं ते त्यांनी केलं. आणि उजवीकडे जे आपल्याला इसम दिसत आहेत, खूपच गोंडस चेहरा दिसतोय, पण तसे ते नाही आहे. म्हणजे असं आहे की त्यांना पण हीच आवड होती की वेगवेगळे करोना विषाणू आहेत त्यांचे संकर करायचे, म्हणजे कायमेरिक व्हायरस तयार करायचे, एका विषाणूची बॅकबोन घ्यायचं, दुसऱ्या विषाणूचा स्पाईक त्याच्यात टाकायचं, अशी त्यांची लॅब याच्यासाठी फेमस होती. ते S3 लेवलची लॅब वापरायचे, म्हणजे थोडी हायर लेवल होती, पण त्यांच्याकडून पण. आणि हे नॉर्थ कॅरोलिना मध्ये त्यांची लॅब होती, आहे म्हणजे अजून राल्फ बरिक. आणि मुख्य सांगायचं म्हणजे त्यांना जे स्पॉन्सरशिप होती जिलीड लाईफ सायन्स, ती रेमडेसिविर जे औषध आहे तर त्या कंपनीची स्पॉन्सरशिप त्यांना होती, राल्फ बरिक यांना. पूर्ण त्यांची लॅब त्याच्यावर चालत होती. आणि सांगायचा मुद्दा असा की रेमडेसिविर हे फेल गेलेलं औषध होतं, म्हणजे ते इबोलासाठी सुद्धा काही एवढं परिणामकारक नव्हतं. So it was a drug which was searching for a virus, अशी त्यावेळी परिस्थिती होती. सो हे सगळं आम्ही वाचत होतो त्यावेळी मार्च एप्रिलमध्ये. आणि मग राल्फ बरिकचे अजून काही पेपर्सही आम्हाला असे मिळाले आणि त्याच्यात एक आम्हाला कळलं की गेन ऑफ फंक्शन अशी काहीतरी कन्सेप्ट आहे, म्हणजे व्हायरसना अजून संक्रमणशील आणि धोकादायक बनवणं. आणि हा जो पेपर आहे हा खूप इंटरनेटवरती त्यावेळी गाजला होता. त्याच्यामध्ये 2015चा पेपर आहे हा. त्याच्यामध्ये एका सार्स विषाणूचा स्पाईक हा दुसऱ्या सार्स विषाणूच्या बॅकबोनमध्ये करून एक असा वेगळाच विषाणू तयार केला होता. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला करोना विषाणूंचा धोका आहे, पॅन्डेमिक होऊ शकते, असा हा धोका त्यांनी सांगितलेला होता. पण हा पेपर खूप चर्चेत आला, कारण लोकांना असं वाटलं की <clears throat> म्हणजे ह्या प्रकारचं जे घातक संशोधन आहे हे जे करण्यासाठी जे एक्सपेरिमेंट केलेले आहेत त्याच्यामुळे तर नाही ना व्हायरस लीक होणार. ही त्याच वेळी कन्सेप्ट पुढे आली होती 2015मध्ये. सो ह्याच्यावर एक कमेंट्री पण लिहिली गेलेली होती. आणि जर तुम्ही बघितलं शेवटचे 2 त्याचे ऑथर, तर झेंगलीशी म्हणजे बॅट वुमन आणि राल्फ बरिक यांचा तो पेपर होता. तर बरिक यांचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त त्याचे म्हणजे स्पाईक प्रोटीनचे प्लाझ्मिड मिळाले, तर काही फार असं कॉन्ट्रीब्युशन आम्ही एकत्र काही काम केलेलं नाही आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. सो आपण पटापट थोडंसं बघूया. तर आमच्या पुस्तकात आता जे आहे ना त्याच्यामध्ये प्रकरण 2 आहे, तो RATG13, म्हणजे नाव थोडं तुम्हाला चमत्कारिक वाटेल पण कोविड विषाणूचा चुलत भाऊ असं तुम्ही त्याला म्हणा. तो 96% जवळचा असा चुलत भाऊ आहे आणि त्यांनी तो हॉर्सशू बॅटमधून 2013मध्ये जमा केलेला होता, पण त्यांनी त्यांच्या पेपरमध्ये त्याचं पूर्ण नाव दिलेलं नव्हतं. सो आता आमचं असं होतं की अर्धवट माहिती होती. उजवीकडे आपण जे फायलोजेनेटिक ट्री किंवा आपलं जे काय म्हणतो आपण त्याला अनुवांशिकीय झाड जे बघतोय त्याच्यात सार्स करोना व्हायरस 2च्या अगदी जवळ हा RaTG13 virus होता. आणि that was our first challenge. So what we did was just we connected the dots. म्हणजे आम्ही 3-4 पेपरवरून आम्ही डॉट्स कनेक्ट केले आणि ते 3-4 पेपर कुठले, तर एक तर पहिला तर ते इंटरव्ह्यू होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये आम्हाला एक माहिती कळली की मोजँग खाण होती आणि तिथे 6 खाणकामगार गेले होते आणि 2 जणांना न्यूमोनियासारखा आजार झाला, असं एक आम्हाला एक तो क्लू मिळाला. दुसरा क्लू होता की म्हणजे बेसिकली ते रॅटजी 13चा थोडा अजून खोदकाम केल्यावर कळलं की त्याचं आधीचं नाव काहीतरी वेगळंच होतं, 4991. सो तुम्हाला पुस्तकात असं त्याच्याबद्दल बरंच वाचायला मिळेल. आणि तो मी नव्हेच नाटकाचा आम्ही त्याच्यात दाखला दिला आहे की म्हणजे शी झेंगलीनी नावं बदलली आणि जसं तो मी नव्हेचमध्ये तो प्रत्येक वेळा म्हणायचा की अरे हा तर मी तर म्हणजे निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे, तो मी नव्हेच, म्हणजे मी तो गुन्हेगार नाहीच, असं करत करत नावं चेंज करून आपल्याला थोडक्यात फसवण्यात आलं आणि त्याचं मग जुनं नाव आम्हाला सापडलं. पण हे काम आमचं नाही आहे. रॅटजी 13 equal to RA 4991 हे काम दुसऱ्याच कोणीतरी करून ठेवलेलं, हे आम्हाला रेडीमेड मिळालं. पण मग त्याच्यानंतर आम्ही मग ते डॉट्स कनेक्ट करून या मोजँग खाण्याशी रॅटजी 13चा संबंध आणि त्या खाणीशी न्यूमोनियाचा संबंध, हे जे काही कनेक्शन आहे ते आम्ही पहिल्या 2 चॅप्टरमध्ये दाखवलेलं आहे. आणि मग तो युरेका मुमेंट आम्हाला आला की आम्हाला एक्साइटमेंट झाली की आम्हाला कोणाला तरी सांगितलं पाहिजे. आणि त्यावेळी फेसबुकवर वगैरे अगदीच काही असं विशेष करून फेसबुकवर सेन्सॉरशिप पण होती, नंतर आपल्याला समजलं, पण फेसबुकवर कोणी काही बोलत नव्हतं. सो आम्ही ट्विटरशी अनभिज्ञ होतो. सो आम्ही आमचं आमचंच डिस्कस करायचो आणि मग खूप चिडचिड व्हायची की आता मी कोणाला सांगू असं. सो एक असं आमचं ठरलं की नेचरला सांगायचं, मग सरळ नेचरचा पेपर आहे त्यांना.